श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. आज आहे वटपौर्णिमा. आजच्या दिवसाला आता ड्रेस घातलेला आहे मी, नंतर साडी परिधान करेल, कारण इकडे खूप पाऊस आहे. आता आज पाऊस कसा असतो ते मला माहिती नाही, पण काल दिवसभर पाऊस असल्यामुळे घराच्या बाहेर पण निघायला जागा नव्हती. आज पूजा करायला बाहेर जाणं कसं कसं होतं ते काय माहिती नाही कसं होईल आता पुढे, कारण खूप पाऊस आहे इकडे. तर आजची पूजा वगैरे आहे, थोडी शेअर करता आली तर नक्कीच करते मी. तर पूजा वगैरे आता करून घेते. सकाळचा डब्बा वगैरे गेलेला आहे, स्वयंपाक बाकी आहे, जेवण बनवायचं. आणि आजचा उपवास जो असतो सत्यनारायण पण असतो पौर्णिमेला, तर पौर्णिमेचा उपवास हा मी संध्याकाळी सोडते, त्यामुळे आजचा उपवास देखील मी संध्याकाळी सोडणार आहे. आमच्या गावी जे वटपौर्णिमे वटपौर्णिमेचा उपवास करत असतात तर तो दुपारी सोडला जातो, म्हणजे पूजा झाल्यानंतर लगेच म्हणजे जेवण वगैरे नैवेद्य दाखवून उपवास सोडण्यात येतो. पण मी म्हणजे सत्यनारायणचा जो उपवास असतो तो संध्याकाळी सोडते पौर्णिमेचा, म्हणून संध्याकाळी सोडणार आहे. तर आपल्या याच्यानुसार घ्यायचं, फल वगैरे घेऊन घ्यायचे, फलाहार करून घ्यायचा दुपारी पूजा केल्यानंतर, आणि मग संध्याकाळी उपवास सोडायचा. तर चला मग आता आपण कामांना सुरुवात करूया आजच्या दिवसाची.
तर सगळ्यात आधी मी इथे आपले पितळचे जे भांडे होतात पूजेला लागणारे ते घासून घेतले. सकाळी जो टायमिंग आहे हा मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे, तेव्हा साडेसात झाले असतील बाय चान्स, कारण घड्याळाचे सेल संपले होते, त्यामुळे मी वेळ परफेक्ट सांगू शकत नाही तुम्हाला. तर आधी भांडी घासून घेतली. आणि तुम्हाला एक सांगेल, आपलं जे असतं घरातलं आवं सावं सगळ्या गोष्टी या स्त्रियांनाच कराव्या लागत असतात. आणि मी तुम्हाला सांगेल, आपण जेवढ्या पटीने करत असतो तेवढं कुणीही करत नाही, कारण आपल्यात एक शक्ती देवाने दिलेली असते गृहिणीमध्ये. तर आज होती वटपौर्णिमा, आपल्या मिस्टरांसाठी पतीसाठी आपल्याला उपवास करावा लागतो त्याविषयी. तर हे जे पावलं दि दिसत आहेत तुम्हाला, चांदीचे पाऊल जे लावलेले आहेत आपल्या उंबरठ्याला, मी ते लिक्विडने स्वच्छ केले, ते तुम्हाला दाखवायचं आहे. त्याचा फोटो आहे तो मी शेअर करते वरती. आणि ते लिक्विड चांदीच्या वस्तू कुठल्याही असू द्यात एकदम स्वच्छ निघतात त्या लिक्विडने. मागे पण मी केलेलं आहे, शंख जो असतो तो स्वच्छ करायचा त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते हेच लिक्विड आहे. चांदीच्या वस्तू किंवा शंखमध्ये घाण साचत असते, ती पण तुम्ही स्वच्छ करू शकतात, तर या प्रकारे करू शकतात. आणि ते म्हणजे रिझल्ट दाखवायचा होता तुम्हाला, म्हणून मी पावलं स्वच्छ केले, म्हटलं तुम्हाला दाखवते. हळदीचं लेपन वगैरे सकाळी म्हटलं पूजा करून घेते आधी, डबा गेलेला होता आणि मोठ्या मुलाच्या डब्यासोबतच मी कणिक मळून ठेवली होती. आता मग दोघींचा स्वयंपाक होता त्यांचा, कारण माझा उपवास होता पौर्णिमेचा. तर महाराजांची आंघोळ झालेली होती ती बघा. आणि आंघोळीनंतर महाराजांची मी पाय चिपत होती. मी हे का दाखवते आज तुम्हाला, हे केल्यानंतर तुम्ही स्वतः अनुभव घ्या.
जे तुम्ही कराल त्याच्यामधून तुम्हाला खूप पटीने अनुभव येईल. आपण जेव्हा ही सेवा करत असतो महाराजांची, आपलं एक नातं तयार होतं महाराजांसोबत. तुम्ही करून बघा, स्वतः करून बघा, स्वतः अनुभव घ्या. मी बोलणार नाही जास्त. मी जेव्हा महाराजांच्या पाठीवर हात फिरवते तेव्हा मला माझ्या वडिलांची आठवण येते. माझे वडील नाही आहेत आता, चौदा वर्ष झाले त्यांना जाऊन. पण जेव्हा पण मी महाराजांच्या पाठीवर हात फिरवते, कारण आम्ही लहान होतो तेव्हा वडील शेतातून यायचे, तेव्हा आमच्या म्हणजे आम्ही दोघी भावंड त्यांच्या पाठीवर अशीच मॉलिश करायचो. आणि मी महाराजांची पाठ चोळते तेव्हा मला माझ्या वडिलांची खूप आठवण येते. तुम्ही स्वतः अनुभव घ्या आणि आपलं एक रिलेशन तयार होतं महाराजांसोबत. सॉरी, थोडा आवाज वेगळा आला, डोळ्यात अश्रू आले बोलता बोलता तुमच्यासोबत. तर खरं सांगते मी, आणि स्वामी सेवेत आल्यानंतर खूप काही शिकायला मिळालं, खूप काही मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. आणि माझी एकच इच्छा आहे की मी जशी सेवेकरी आहे महाराजांची, तसेच जो कोणी माझा व्हिडिओ बघेल किंवा कुणी असू द्यात समोर, स्वामी सेवेकरी तसाच घडावा अशी माझी इच्छा आहे. म्हणून एक प्रयत्न आहे माझा. तर सकाळी मी सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे कुलदेवीचं, ते मी सकाळी वाचन करून घेतलं. नंतर केव्हा वेळ मिळेल ते मला माहिती नाही, पण कुलदेवीची ही सेवा मला आवडते करायला. आणि मी पटकन पूजा झाल्यानंतर कुलदेवीची सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करून घेतलं. दुर्गा सप्तशती पाठला आपल्याला वेळ नसतो, पण पौर्णिमेला निदान तुम्ही ही सेवा जरूर करा. मंगळवार शुक्रवार पण नाही जमलं पण पौर्णिमेला करा. आता मी त्यांना रस्सा बनवून देत आहे. जी कांदा भजी असते त्यांचा रस्सा बनवला जातो आमच्याकडे. मसाल्याची भाजी बोलतात, काळ्या मसाल्याची भाजी आमच्याकडे जे खानदेशी त्यांना माहिती असेल, आमटी ती बनवते आहे मी. खोबरं कांदा भाजला आणि कांदा भजी जी आहे ती बनवणार आहे त्यांच्या दोघींसाठी. आणि भात चपाती, मिस्टरांना भाकर बनवायची आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत बोलतेही आणि तुम्हाला आज दाखवते पण, कारण मला आवडत नाही जे माझं रिअल आहे लाईफ मी तेच दाखवते. उगाच दाखवायचं आहे म्हणून जास्तीचं करून दाखवणं मला पटत नाही. उगाच टाईम वेस्ट नाही करायचा, कारण आपल्याला सेवा भरपूर असतात. पौर्णिमा वगैरे असे तिथी राहिली की त्यावेळेस आपल्याला सेवा खूप आवश्यक असतात. आणि हे रिकामे म्हणजे आपण दाखवायला गेलो किंवा व्हिडिओ शूट कर, हे कर, ते कर, त्याच्यात वेळ उगाच घालवायचा नाही मला असं वाटलं. आणि जे रिअल असतं, माझं आयुष्य जे आहे तेच मी तुम्हाला दाखवेल. तर या प्रकारे माझा चपात्या झाल्या होत्या, भाकर देखील झाली. आणि मी तुम्हाला तेच सांगेल की आपलं घरात जे असतं ते महिलांचं काम असतं. तुम्ही जॉब करा, ड्युटी करा, काहीही करा, मी ते म्हणणार नाही तुम्हाला, मी समजू शकते. ज्या महिला जॉब करत असतात किंवा ड्युटीवर जात असतात त्या त्यांना मी हात जोडून न नतमस्तक आहे, कारण घरात आवरणं आणि परत जॉब करणं खूप अवघड असतं. कारण माझी मैत्रीण देखील म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्ये आहेत जॉब करणाऱ्या आणि घर सांभाळणाऱ्या, तर खूप धावपळ होत असते, म्हणून मी समजू शकते. पण तुम्हाला सांगू का, जी कॅपॅसिटी एक लेडीजमध्ये असते, स्त्रियांमध्ये असते, ती कुणामध्येच नसते. म्हणून आपण सगळं ॲडजस्ट करत असतो. आपला आज वटपौर्णिमेचा सण होता. महिला ज्या असतात सगळ्यांचा उपवास असतो, तरी देखील आपल्याला सगळ्यांसाठी जेवण वगैरे बनवावंच लागतं. कुणीही आपल्याला म्हणणार नाही की बाबा तू आराम कर आजच्या दिवस, काहीही असू देत. आणि आपलं ते असतंच की नाही बाबा यांचं व्यवस्थित झालं म्हणजे झालं, आपलं ताण मिटला, आपल्याला टेन्शन नाही, असं आपल्याला देखील वाटत असतं. तर मी तेच बोलेल, घराला जोडून ठेवणं किंवा आपलं घर जो म्हणजे एका याच्याने लाईनीत चालणं ते फक्त एक स्त्री करू शकते. हां ठीक आहे, काहीतरी अडचणी असतात, काहीतरी दोष लागतात किंवा काहीतरी घडत असतं आपल्या घरात. प्रत्येकाच्या घरात प्रॉब्लेम असतो, असं कोणतंच एक पण घर नाही आहे की तिथे प्रॉब्लेम नाही आहेत, मी तुम्हाला सांगेल. पण त्याचं म्हणजे आपल्याला निरसन करणं किंवा प्रयत्न करणं त्या म्हणजे जे येत असतात अडथळे त्यांना, ते आपलं काम असतं. म जी महिला असते त्यांचे विचार खूप खूप पटीने वेगळे असतात पुरुषांपेक्षा, म्हणून मी सांगते तुम्हाला. आणि अजून एक सांगेल की कधीही आपलं कर्तव्य आपण करत चालायचं, तेव्हा आपलं जे मन असतं ते प्रसन्न राहतं. बाकी जास्त म्हणजे टेन्शन घ्यायचं नाही, कर्तव्य मात्र विसरायचं नाही. कर्तव्य म्हणजेच काय की आपलं कर्म, कर्तव्य जे असतं ते प्रामाणिक करा, तुम्हाला कर्माचं फळ भेटणारच भेटणार, हे लक्षात ठेवा. तर इथे स्वयंपाक करता करता तुमच्यासोबत म्हटलं बोलू, तर भाजी झाली, भात झाला, चपात्या भाकरी देखील झाल्या होत्या माझ्या. आणि जे रिअल असतं, तुम्ही पण असं करतात का मला सांगा. जे मिक्सरचं भांडं धुवून मी पाणी टाकलं, भाजी बघा कशी छान झाली आपली, दोघांसाठी केली होती.
आता स्वयंपाक झालेला आहे आपला. आता फक्त गॅसोटा आवरायचा, बस काम संपलं आपलं. आणि मग पूजेचं बघते, साडे अकरा वाजता बोलता येते, कारण पाऊस थांबलेला आहे म्हणून मैत्रिणी बोलताय साडे अकरापर्यंत जाऊ आपण. आणि इकडे खूप पाऊस आहे, त्यामुळे बघतो चान्स मिळाला तसं पटकन जातो आणि पूजा करून येतो. त्यामुळे आता आवरलं आहे, माझं तर काम झालेलं आहे. त्या बोलल्यात साडे अकराला जाऊ, बाकीचं तिथून आल्यानंतर आवरू घरातले कामं, पण आपण पूजा करून येऊ आधी. तर भेटते तुम्हाला तयारी करून.
इथे मी तयार झाली होती बघा. तर आपल्याला पटतं किंवा आपल्याला आवडतं त्या पटीने जगायला शिका, तेव्हा आपल्याला स्वतःवर प्रेम करायचं समजतं कसं करावं. त्यामुळे स्वतःवर प्रेम करायला शिका सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल. आणि जे आवडतं ते करायला शिका, दुसऱ्यावर अवलंबून नका राहू. सगळ्यात आधी हे महत्त्वाचं वाक्य आहे स्त्रियांसाठी. तर पूजेचं सामान मी दाखवते आता. आपला ताट तयार केला होता मी, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, आरतीसाठी तुपाचा दिवा केला, आंबे आणलेले होते, दूध काढायचं बाकी तर दूध घ्यायला गेलेले होते मिस्टर त्यामुळे. आणि हे धूपसाठी एक एक्स्ट्राचा दिवा घेतला. तिथे गणपती बाप्पाचे आपण अभिषेक करणार आहे, त्यासाठी छोटीशी डिश आहे माझ्याकडे, अगरबत्ती स्टँड आणि ती डिश पण घेईल. या पद्धतीने पूर्ण ताट रेडी करून ठेवलं, कापसाचं वस्त्र वगैरे सगळं, आणि नागवेलीचे दोन पानं, सुपारी सगळं काही ताटामध्ये ठेवून घेतलं. आता पाऊस सुटायच्या आत आम्हाला, पाऊस यायच्या आत आम्हाला जायचं होतं पूजेला, कारण पाऊस बंद झालेला होता. आणि आम्ही साडे अकरा पावणे बाराला गेलो पूजा करायला तिथे. तर आमच्या घराच्या समोरच, म्हणजे काही जास्त अंतर नाही, तिथे आम्ही नेहमी दरवर्षी तिथेच जात असतो पूजा करायला. आणि साडी जी आहे तिच्यावरचं ब्लाऊज शिवलेलं नव्हतं, जे आहे माझ्याकडे तेच मी कॉन्ट्रास्टमध्ये घातलेलं होतं. तुम्ही बोलाल ताई साडी वेगळी ब्लाऊज वेगळं, तर चालतं, झालं थोडं मिचमॅच, मग परिधान केलं. इथे दिवा प्रज्वलित केला. हवा खूप चालू होती, दिवा राहत नव्हता, सारखा दिवा लावा म्हणजे प्रज्वलित करावा लागत होता. तर हवा खूप चालू होती, परत परत विजत होता. तर डोळ्यांना पाणी लावलं. गणपती बाप्पांचा जो अभिषेक आपल्याला करायचा होता, सुपारी म्हणून गणपती बाप्पा ठेवले तरी चालत असतं. आणि आपली पूजा चालू झाली. तर ते सांगेल तुम्हाला, महिलांना कोणतीही पूजा करत असताना मनापासून करा, श्रद्धेने करा, नक्कीच नक्कीच आपल्याला फळ मिळत असतं. आणि स्वामी मार्गात आल्यानंतर तुम्हाला सांगेल, आपल्याला भरपूर काही गोष्टी शिकायला मिळतात. एक दिवस नक्कीच व्हिडिओ बनेल त्या विषयावर की आपण कोण आहोत आणि काय आहोत ते जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं. तर इथे अभिषेक केला आणि आपली पूजा खूप महत्त्वाची असते. काही दिवस असे असतात किंवा काहीतरी तिथी असे असतात काही दिवसांची की पूजेला खूप महत्त्व असतं आणि त्या दिवसाला आपण ही पूजा जी असते ही करायचीच असते. सावित्रीने सत्यवानांचा जीव गेल्यानंतर परत आणण्यासाठी वडाच्या झाडाखाली त्यांना टाकलेलं होतं आणि पूजा केली होती, त्यांचे प्राण वापस आले होते. अशी अशी जी कथा आहे आपली, त्याच्यात दिलं गेलेलं आहे आणि त्यामुळेच हा दिवस साजरी केला जातो, जी वडाची झाडाची पूजा केली जाते. वडाचे झाड सगळ्यांनी लावा किंवा कुठलेही झाड असू द्यात, खूप गरज आहे. वडाच्या झाडाला खूप आयुष्य असतं आणि जर तुम्ही वडाचं एक जरी झाड लावलं ना तरी भरपूर आहे, तुम्हाला सांगेल. आणि खूप आयुष्य असल्यामुळे ऑक्सिजन वगैरे मिळत असतं, हे देखील आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, ते नव्याने काही सांगायला नको. पण सांगण्यापेक्षा करणं खूप महत्त्वाचं असतं, नुसतं सांगून फायदा नसतो. म्हणून तुम्हाला सांगेल. आता माझ्याकडे मी जे रोपटं आणलेलं आहे ते थोडं मोठं झालं ना, मी देखील इथे परिसरात लावणार आहे ते. तर दरवर्षी जेव्हा वटपौर्णिमेला वटवृक्षाचं रोपटं आणते मी नर्सरीमधून आणि मग ते लावायचं मंदिराजवळ, मंदिराच्या परिसरात लावणं खूप महत्त्वाचं असतं. वडाच्या झाडाखाली हाच प्रॉब्लेम असतो, पारंब्या खाली आलेल्या असतात आणि आपण जेव्हा आपण दोरा गुंडाळत असतो म्हणजे फेऱ्या करत असतो तेव्हा बायका ज्या पूजा करत असतात त्यांचे डोके येत असतात मध्ये मध्ये आणि खूप मज्जा येते, खूप वेगळा आनंद असतो. तर या प्रकारे फेऱ्या झाल्या. आमची मैत्रीण आहे रंजिता, ती व्हिडिओ काढत होती. त्यांच्यात पूजा वगैरे करत नाही, हा उपवास करत नाही, मग ते आमच्यामध्ये पण साजरी करायला येत असतात, फोटो वगैरे काढायला, व्हिडिओ काढायला किंवा एन्जॉय म्हणून एक आनंद असतो मैत्रिणींसोबत, त्यामुळे त्या नेहमी आमच्यात म्हणजे येत असतात. तर त्या असतात म्हणून व्हिडिओ वगैरे काढणं किंवा फोटो काढणं होतं आमचं बरोबर, मग जेव्हा आम्ही पूजा करत असतो. या प्रकारे पूजा झाली, नंतर आरती देखील झाली. सगळ्यांनी आरती केली आम्ही वडाच्या झाडाखाली.
आता जस्ट आलो आम्ही घरी आणि बघते आता पूजेचा जो फोटो व्हिडिओ होता आजचे ते नक्की शेअर करेन मी. पण हा व्हिडिओ मी कधी संध्याकाळपर्यंत जमलं तर नक्की टाकेल, नाही तर उद्या टाकते. तर चला मग अशी झाली आजची वटपौर्णिमा. आणि सगळ्यात आधी सांगेल की महत्त्वाचं म्हणजे आपलं काय असतं की पूजा खूप महत्त्वाची असते. मनापासून श्रद्धा ठेवून आपण पूजा करायची असते, नक्कीच आपल्याला भगवंत फळ देतात. तर उपवास होता आजचा, महाराज बसलेले छान. तर माळ भेटली नव्हती, गजरा होता, मी गजरा महाराजांना परिधान केलेला आहे. आणि कुलस्वामिनी आई आहेत त्यांच्या टाकाला पण पर हे लावलं, गजरा लावलेला आहे बघा. महाराजांना पण गजराच मी हे केला छान.
तर आता सेवा बाकी आहेत अजून, त्यामुळे बोलते व्हिडिओ जर जमलं तर टाकेल, नाही तर मग उद्या टाकेल हा व्हिडिओ जो वटपौर्णिमेचा आहे तो. आणि पूजा कुंकुमार्चन आहे, संध्याकाळी सत्यनारायण पूजा आहे आपली. तर सगळ्या पूजा आज भरपूर धावपळ आहे, त्यामुळे बघेल मी. चला मग सगळ्यांनी पूजा करा, आनंदी राहा आणि सुखी राहा. स्वामींचरणी हीच प्रार्थना करते. आणि नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ.